नमस्कार, NEWS 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. रोजगार हमीच्या कामावर मजुराचा मृत्यू. लाखांदूर तालुक्यातील घटना. रोजगार हमीच्या कामावर काम करीत असलेल्या एका मजुराचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक 19 मे रोजी सकाळी 10 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील सोनेगाव येथे घडली. रामचंद्र सखाराम ब्राह्मणकर, वय 62 वर्षे, राहणार सोनेगाव असं घटनेतील मृतक मजुराचे नाव आहे. उन्हाळ्याच्या दिवसात मजुरांच्या हाताला काम मिळत नसल्याने शासन स्तरावरून रोजगार हमीच्या माध्यमातून मजुरांना रोजगार उपलब्ध करून दिले जाते. लाखांदूर तालुक्यातील सोनेगाव येथे गेल्या 15 दिवसांपासून महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगार हमीचे काम सुरू आहे. दरम्यान घटनेच्या दिवशी सर्व मजूर कामात व्यस्त असताना अचानक रामचंद्र ब्राह्मणकर नामक मजुराला भोवळ आली आणि तो खाली पडला. त्यामुळे लगेच कामावरील इतर मजूर व रोजगार सेवक धावून गेले व प्राथमिक पाहणी केली असता सदर मजूर मृत्यू पावल्याचे बोलले जाते. घटनेतील मृत मजुराच्या मृत्यूपश्चात पत्नी, दोन मुलं, मुली, नातवंड आणि बराच मोठा आप्तपरिवार आहे. मृतक रामचंद्र ब्राह्मणकर यांच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्याने शासन स्तरावरून मृतकाच्या कुटुंबास मदत करावी अशी मागणी मजुरांसह ग्रामस्थांकडून केली जात आहे.